नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 22 नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर कांदा लाल आवक 18,210, किमान दर 100, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. चांदवड कांदा लाल आवक 300, किमान दर 200, कमाल दर 4200, सर्वसाधारण दर 1950 रुपये क्विंटल. चांदवड कांदा उन्हाळी आवक 5000, किमान दर 500, कमाल दर 1651, सर्वसाधारण दर 930 रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक 4000, किमान दर 250, कमाल दर 1591, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 5766, किमान दर 401, कमाल दर 1620, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 12,600, किमान दर 400, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. धन्यवाद.